Samachar Ab Tak, सत्य का साहस।
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
शाळेची सहल जाताना आपण अनेकदा ऐकले, पण शाळेची सहल तब्बल एरोप्लेनने घेऊन जाताना पहिल्यांदाच ऐकले. भंडारा जिल्ह्यातील अनुजाती व नवबौद्ध मुलींची शासकीय निवासी शाळा राजेदहेगाव येथील 40 विद्यार्थिनींना वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा या उद्देशाने इस्त्रो येथे चक्क विमानाने सहल काढून तब्बल 4 दिवस विद्यार्थिनींना लॉन्चिंग पॅड व कन्स्ट्रक्शन कंट्रोल रूम दाखवून आदींचे प्रशिक्षण देण्यात आले. या वैज्ञानिक सहल दरम्यान विद्यार्थिनींनी काय अनुभव घेतला ते जाणून घेऊया.
सानिया सुनील गजबे. मी इयत्ता 9व्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलींची शासकीय निवासी शाळा, राजेदहीगाव, भंडारा. तारखेला इस्रोला गेलो. इस्रोमध्ये आम्हाला खूप काही लॉन्चिंग पॅड, उपग्रह कसे प्रक्षेपित होतात, ते कसे पाठवतात, तेथून कशा कशाचा शोध ते कशासाठी पाठवतात, ते सर्व आम्हाला तिथून सायंटिस्ट लोकांनी सांगितलं. आम्हाला तिथं खूप छान वाटलं.
परी बबन चव्हाण, मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आहे. आम्ही आंध्र प्रदेश इथे इस्रोला गेलो. तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला खूप काही बघायला मिळालं. तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला कंट्रोल रूममध्ये नेलं, तिथं बसवलं. खूप छान छान. तिथे आम्ही गेल्याच्या नंतर आम्हाला तिथं यान होतं, ते बघायला मिळालं. आता GSLV F-16 हे तिथे पुन्हा नंतर लॉन्चिंग होणार आहे, ते बघायला मिळालं. आम्ही तर नुसतं इंटरनेट, मोबाईल याच्यावरच बघत होतो, पण तरीसुद्धा आम्हाला प्रत्यक्षात तिथे बघायला मिळालं. हे माननीय श्री डॉक्टर सचिन मडावी सर यांच्यामुळे झालं.
अपेक्षा सिद्धार्थ रंगारी, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. माझे असे मत आहे की जेव्हा मी लहान होती तेव्हा असे एक डोळा लावायचा आणि त्या विमानाकडे बघायचं असं होतं आणि स्वप्नात पण नव्हतं सोचलं की आपण विमानामध्ये बसणार. पण आणि जेव्हा मग आम्हाला माहीत झालं की खरंच आम्ही विमानामध्ये बसणार होते, आम्ही खूपच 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 आनंदित होतो.